नमस्कार मित्रांनो, वडगाव हवेलीत मैदान होतं आहे आणि या मैदानात प्रमुख बैल कुठले आलेत, काय काय बैलांचे पैरे आपण बघूया, नेहमी बघतो तसं. चला या माझ्याबरोबर आणि जाणूया कोण कोणाबरोबर पाळणार आहे आज. या मित्रांनो, निशान कुठला निशान आहे?
शिरवड्यात निशाण आहे.
कोणावर पायरा आहे आज?
आज लक्षावर.
कुठला लक्ष?
शारदा पाट पुणेकरांचा
लक्षा आणि निशान.
निशाण. हो.
मित्रांनो, राजा MM नानांचा राजा कोणावर पळतोय आज?
आज सर्जा निंबाळ सरांचा.
निंबाळकर सरांचा सर्जा, सर्जा आणि पळतोय राजा, सर्जा राजाची जोड.
हो.
कुठला बैल आहे या?
ML group देवराष्ट्रकरांचा भारत.
भारत कोणावर पळणार आहे आज?
आज वाऱ्यावर पाहणार आहे.
कुठला वारा?
आवरवाडी.
बरं बरं, चालेल, ऑल the best. मित्रांनो, महाराष्ट्रातील एक सुप्रसिद्ध बैल महिब्या, महिब्या कोणावर पळतोय?
सातारा एक्सप्रेस बलमा बरोबर आज.
बलमा आणि महिब्या चांगली जोडी पळणार.
Thank you, thank you, thank you.
चालेल तर all the best sir. सुरुवात. नमस्कार,
चहा घेऊया की.
चाय घेऊयात. कोणावर पळते? घरचा साज आहे, घरचा साज, घरचा साज.
आपले घरचे घर. हा, चहा घेऊया चहा.
हा ठीक आहे, ठीक आहे.
लय दिवसांनी गाठ पडला या.
पहिलाचं नाव सांगा.
बैलाचं नाव रेटराचं सूर्य आहे.
कोणावर पळणार आहे सूर्या?
सूर्या ते आमच्या भावानं नियोजन केलंय. कोरवाड कोरगावचा बैल आहे.
होय, चांगला पैर आहे. All the best.
Thank you.
मित्रांनो, पुसेगावच्या मैदानात राहिलेला बुलेट कोणाबरोबर पळणार आहे? देवराष्ट्राचा बुलेट कोणावर पळतोय?
सुंदरवर पाहणार जीवन ड्रायव्हर.
जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि बुलेट पळणार आहे. ठीक आहे. मित्रांनो, एक पांढरा शुभ्र आणि एक जातीवंत खिलार बैल पैलवान, पैलवान कोणावर पळतोय आज?
शंभूभर कळंबीची.
कळंबीचा शंभू, दोन्ही पांढरे आणि मातीतली बैल.
हो, मातीतली बैल.
आणि अजून एक प्रसिद्ध बैल बादल कोणावर पळतोय?
बादल. चंदरभर.
कुठला चंदर?
सासवडचा.
सासवडचा चंदर. तर ऑल the best.
हां, धन्यवाद.
काय नाव याचं?
गजा.
गजा, गुरसाळचा गजा. आणि पायरा
पैरा लकी बरं आहे. गुरसा गाव घर गावचा साज आहे.
घरचं गावची गाडी. बरं आहे आपलं, कोणा टेन्शन नाही.
टेन्शन नाही. या सकाळी 6 वाजता.
कधी हल्लाय तुम्ही? सकाळी ना? 6 वाजता. चांगला आहे, चला चांगला पायरा केलाय गावचा. धन्यवाद. मित्रांनो, 81 81 रायफल मोठ्या मैदानात चमकदार कामगिरी करणारा बैल कोणावर पळतोय आज?
आज बैल नवीन पायरा आहे आपला नाना खुडेंचा पक्ष.
बारामतीचा पक्ष, मुलाखत घेतलेली, चांगला बैल पळतोय, प्रत्येक मैदानात गोलाला आहे.
बारामती. हा.
किती वाजता निघाला होता वायवरून?
तरी 3 वाजता सकाळी.
हा ना. आणि तिकडं सिकंदर कोणावर पळतोय?
सिकंदर तो ते ह्याच्यावर आहे. आईला त्या बैलाचं नाव तेजा, तेजा बैलाचं नाव आहे. म्हणजे त्याला पण नवीनच बैल आहे.
ते ते नवीन आहे त्यामुळे येत नाही.
हा.
आज येईल चर्चेत मग सिकंदर पळल्यामुळं.
तो सिकंदर बरं बैल घातलाय, तो पुसेगावला राहिलाय बैल.
वा,
तो बैल आहे सिकंदरला पण, म्हणजे दोन्ही पैर आज चांगले आहेत.
चालेल, चांगले आहेत. चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, बैलगाड्यातील विक्रमी खरेदी चिक्या कुणावर पळतोय चिक्या?
कर्जेपूलच्या सुंदर बरं.
करंजापूलचा सुंदर आणि चिक्या. आत्ता एक बैलगाड्यातील नामवंत बैल कोणावर पळतोय आत्ता? रायफल,
मथुरभर मथुरभर.
मथुर आणि रायफल म्हणजे वडकीची गाडी पळते आहे तशी.
वडकीची गाडी पळते.
किती वाजता निघाला होता?
सकाळी निघालो होतो 5 वाजता.
शिंगांना वेगळा कलर दिलाय, वेगळा पाहिजे काहीतरी.
आज किती दिला जरा वेगळा.
भगवा आहे, चांगला आहे, लकी ठरला.
हा, धन्यवाद.
चला, ऑल the best. हो, कुठला आहे बैल हा?
वायकेवाडीचा लक्ष.
कोणावर पळतोय?
हा घरचाच बनणार आहे.
घरचा साज, बरं आहे आपलं, काही टेन्शन नाही.
होय होय होय.
चला, कुठून आलाय?
वायकेवाडी, पन्हाळा तालुका, कोटावाडी, पन्हाळा, शावाडी,
कुठं आलंय? शावर. जिल्हा कुठला येतो?
कोल्हापूर.
कोल्हापूरवरनं.
होय, कोल्हापूरवर.
म्हणजे 3 फेऱ्यात पळतो.
तीन फेऱ्या आमच्या भागात सगळी असतात सेकंदची मैदान.
हा
सेकंदची मैदानाला कायम नंबरात आहे गाडी, कायम गुलालात आहे गाडी.
हां, घरचा साज.
घरचा सास.
अरे वा,
आज फायनलसाठी पहिल्यांदा गुलाल.
वेगळ्या प्रकारात पळतोय.
हा वेगळा प्रकार हा.
ऑल the best मग पहिले. Thank you. मित्रांनो, खरसुंडीचा बाब्या कोणाबरोबर पळतोय? बाब्या
लक्ष.
कुठला?
बुलढाणा.
बुलढाणा. बुलढाण्याचा लक्ष आणि बाब्या पळतोय. बैलाचं नाव सांगा.
सोनाई गार्डनचा चंद्र.
सोनाई गार्डनचा चंदर. चंदर कोणावर पळतोय?
अमरनाथवाल्यांचा बादल.
बादल बरोबर पळतोय. चला, ऑल the best. किती वाजता निघालाय पुण्यावरून?
3 वाजता.
3 वाजता. लवकर निघालाय मग, <laughs> चांगलं आहे. मग आता रेस्टची गरज आहे बैलांची आणि तुम्हाला बी. चालेल, चला. महाराष्ट्राचा अजून एक लाडका सुप्रसिद्ध बैल मथुर. जसं मथुर सांगितलं कोणावर पळणार तर शिरसवडीच्या रायफल बरोबर पळणार आहे. आलं की लगी गर्दी चालू झाली. सांगा, सावकार कोणावर पळणार आहे?
सावकार गावचीच घरचीच गाडी असल्यागत पळणार आहे, वारुंजीचीच घरचा साधच.
सावकाराने हिथं मला वाटतं पलीकडेच बांधलाय.
हो, सुंदर बांधलाय.
सुंदर का हा? बरं बरं, चालेल. चांगला घरचा साज आपलं बरं आहे, गावचा साज म्हणून.
जरा गाडी आमची एदरीच आहे.
हां, चांगला आहे, पण असल्या राहणार ही बैल पळणार.
हो, पळणार पळणार 100%.
मित्रांनो, अर्जुन बघू काय हाताला काय लागले काय? अरे वा, अर्जुनचा टॅटू काढलाय. सांभाळाय तुम्ही असता.
हो.
कोणावर पळणार आहे?
लखन.
लखन.
हा.
बरं बरं बरं. कुठनं येतोय लखन? म्हणजे तिकडून येतोय का इथं थांबलेला?
इथं थांबला होता.
लखन आणि अर्जुन.
हा.
चालेल चालेल. एकत्र पळलेत ना पहिली शंकरपटात?
हा, पळले की.
चालेल, चांगली चांगली गाडी पळेल. चला, ऑल the best. काय नाव बैलाचं?
झलक.
कोणावर पळणार आहे?
आज पाटणच्या सुंदरवर पाळणार.
पाटणचा सुंदर आणि
झलक पाळणार.
ठीक आहे. अतिशय देखणा आणि चांगली कामगिरी करणारा बैल पिस्टन कोणावर पळतोय?
पाखऱ्यावर.
आबांचा पाखरे. आबांचा पाखरे आणि पिस्टन. मित्रांनो, चिक्या, मासाळचा चिक्या कोणावर पळतोय सीट?
महाकाल बरं वेळूच्या.
कुठ जुनी गाडी कुठं गोल्लात राहिलेली?
जुनी गाडी. शिरवळ.
शिरवळमध्ये का?
हो.
किती वाजता निघाला होता?
5 वाजता.
5 वाजता ना. बैल झाला आता फिट झाला, पहिले का स्पीड लावतोय. मित्रांनो चिक्या आणि पळणारे महाकाल. कोणावर पायरा आहे?
आज चिक्या.
55 लाखाची खरेदी.
हो, 55 लाखाची कारुंड्याचा.
आणि आणि ह्या बैलाचं नाव सुंदर, आत्ता चर्चेत आहे.
सुंदर. हो,
चला तर ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो अजून एक चांगला पळणारा बैल गजा 4x4. कोणावर पळतोय?
आपली येवन जोडी वादळण गजा.
कुठली सांगा? वादळ आणि गजा ह्याच्या अगोदर भरपूर वेळा पळाली आणि गुलाल भरपूर ठिकाणी घेतलाय.
भरपूर वेळा पळाला, घेतलेला आहे.
अनुभवी जोडी पळते.
हो.
चालेल, गजा आणि वादळ पळणार आहे. मित्रांनो हिंद केसरी घरणिकीचा राजा कोणावर पळतोय दादा?
आज तेजा बरोबर आहे.
तेजाबरोबर. चांगला पायरा गेलाय.
चांगला आहे.
ऑल the best दादा.
Thank you.
मित्रांनो बादलचे मालक कोणावर आहे बादल आज?
रोमन बरं.
रोमन.
हो.
कुठला? हिंद केसरी रोमन.
हिंद केसरी
पुसेगावमध्ये एक नंबर केलेला बैल. चांगला पायरा आहे.
चांगलं आहे. धन्यवाद.
मित्रांनो हिंद केसरी हरण्याचे मालक बबलू चाचा कोणावर आहे चाचा?
इथं लावजा समोर. आज ओमकारच्या जोडीला आहे.
कुठला ओमकार?
ओमकार आहे छत्रपती संभाजीनगर.
नवीनच पायरा काढला.
नवीनच, आता मी तिकडचेच पैरे जास्त करून चॉईस केलेले आहेत.
<laughs> हा
बघूया, कारण तिकडची बैल तलातली आणि हरण्यालाही तल असल्यामुळं कुठेशीन तरी त्या गाडीला गती जरा वेगळ्यानी राहते.
हा आज हरण्याचं रान आहे, मातीचं रान. मातीच्या रानात हरण्या वेगळा पडतो नेहमी.
हो, हरण्याचं रान आहे आणि चांगल्यापैकी आहे. बघूया गाडी पळेल एखादा कुठेतरी जुन्या आपला नवीनला उजेडा राहण्याची संधी आपण दिलेली आहे, आता बघूया.
चला संधी. हा चला, ऑल the best.
चला, thank you.
मित्रांनो भरपूर बैल आहेत, लांब लांब बांधलेले असतात. काय काय बैल येतात तुम्ही बघू शकता. बैल काय काय येतात, काय काय मालक अजून आले नाहीत. तर हे प्रमुख पैरे असतील आणि काय काय जे नंदी येतात त्यांचे मालक येतात. तर काय काहींचे पैरे अजून आले नसल्यामुळं आपल्याला माहीत नसतात. तर हे प्रयत्न केला, ज्यांनी ज्यांनी पैरे सांगितले त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मला सांगा कोण ह्या मैदानात बाजी मारेल व का? धन्यवाद.